नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, कालच आज लोकसभेमध्ये राष्ट्रपतींच्या <coughs> अभिभाषणावरील राष्ट्रपतींचे आभार मानणारा ठराव जेव्हा तिथे आला लोकसभेमध्ये, त्यावर प्रथेप्रमाणे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाचे लोक त्यावर अभिनंदनच्या अभिनंदनाच्या राष्ट्रपतींच्या अभिनंदनाच्या ठरावावर बोलतात. विरोधी पक्ष पहिल्यांदाच विरोधी पक्षनेते झालेले काँग्रेसचे प्रमुख नेते राहुल गांधी यांनी आज जवळजवळ पार्लमेंटमध्ये नव्वद ते पंच्याण्णव मिनिटाचं भाषण केलं आणि त्या भाषणाबद्दलच मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे. सर्वप्रथम एक मी तुम्हाला गोष्ट सांगतो की मी काय काँग्रेसवाला नाही आहे, काँग्रेसची विचारसरणी मला मान्य नाही आहे, जशी मला भारतीय जनता पक्षाची देखील विचारसरणी मान्य नाही आहे. इथे दुसरी गोष्ट स्पष्टपणे सांगतो की Rahul Gandhi is neither Atal Bihari Vajpayee nor Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray. Vajpayee ज्या कलात्मक दृष्टीने शब्दप्रभू होते, शब्दांचे खेळ करत जे वाजपेयी लो श्रोत्यांना मंत्रमुग्ध करायचे, ती कला राहुल गांधींकडे नाही आहे. तसंच बाळासाहेब ठाकरे ज्या आक्रमकतेने श्रोत्यांच्या मनाला साथ घालायचे, मनाशी कनेक्ट व्हायचे, ती कला देखील राहुल गांधींमध्ये नाही आहे. Because he has been a graduate of the Oxford University. Oxford युनिव्हर्सिटीचे पदवीधर आहेत, त्यांना इंग्रजी भाषा चांगली येते, हिंदी तेवढं येत नाही, ह्या त्यांच्या मर्यादा आहेत. ते बोलत असताना त्यांची बॉडी लँग्वेज ही तेवढी आकर्षक नसते. ते फक्त हे दोन आठ असं असं करत असतात, हातांचा उपयोग कसा करावा, डोळ्याची कसं कनेक्ट करावं, हे जे भा संभाषण कलेची जी काही अंग आहेत ती त्यां त्याच्याशी ते परिचित नाही आहेत असं मला वाटतं. त्यामुळे त्यांच्या मर्यादा सांभाळून त्यांनी केलेल्या आजच्या नव्वद मिनिटांच्या राष्ट्रपतींच्या अभिनंदनाच्या ठरावावर जे भाषण केलं, त्यांनी तुम्हाला खरंच सांगतो, त्यांनी भारतीय जनता पार्टी, नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह आणि एकंदरीत भारतीय जनता पार्टीचे इतकी इतकी त्यांची इज्जत काढली. आणि ते करत असताना हे सर्व त्यांचे धिंदवडे काढत असताना त्यांनी जे काय केलं त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात की कंट्रोल ॲग्रेशन, संयमित आक्रमण. आपल्या मर्यादांचा वापर, अतिशय उच्च कोटीचा वापर करून समोरच्या माणसांना नामोहरम करायचं कसं, ते म्हणजे कालची काल आजचं राज राहुल गांधींचं भाषण होतं.
अग्निवीर, नोट नोटबंदी, त्यानंतर जी एस टी, अनएम्प्लॉयमेंट, स्त्रियांवरील अत्याचार, मणिपूर, त्यानंतर नीटची एक्झामिनेशन, देशात पसरलेलं जातीयवाद, हिंसा, नंतर या सर्व विषयांना त्यांनी ज्या रीतीने हाताळलं आणि त्याची पूर्वतयारी ते करून आलेले होते. आणि त्यांनी पहिलंच आणि त्यांची स्ट्रॅटेजी अशी होती की त्यांनी पहिल्या क्षणालाच लोकसभेचे सभापती ओम बिर्लांना चेकमेट केलं. त्यांनी महादेवाचा एक फोटो प्लेकार्ड तिथे आणलं होतं आणि ते दाखवलं आणि त्याच्या त्यांचं वैशिष्ट्य सांगायला सुरुवात केल्यावर ओम मेहताने ओम बिर्लाने ऑब्जेक्शन घेतल्यावर त्यांनी सांगितलं लगेच बघा हिंदुस्थान हिंदुस्थानच्या लोकसभेमध्ये महादेवाचा फोटो मी दाखवू शकत नाही दा असं म्हटल्यावर ओम बिर्ला ओम ओम बिर्ला एकदम गप्प झाले आणि त्यांच्यावरचा कॅमेरा जरा देखील बाजूला नाही. ते सांगायचे देखिए सभापति जी देखो कॅमेरा अभी आपके ऊपर आ गया, मेरे ऊपर नहीं है. असं करत तुम्हाला सांगतो ना, त्यांनी पहिलंच ओम बिर ओम बिर्लांना चेकमेट करून हतबल केलं आणि सतत नव्वद मिनटं त्यांची ओम बिर्लांची हतबलता सर्व आम्ही सर्व सर्वांना दिसत होती. तेवढंच नाही, अमित शाह, भारताचे होम मिनिस्टर अमित शाह यांनी तर एका क्षणाला असं सांगितलं की आम्हाला आता ह्याच्यापासून संरक्षण द्या. अशी त्यांनी राहुल गांधींनी स्वतःच्या भाषणाने, स्वतःच्या कर्तृत्वाने काल भारतीय जनता पार्टीची केविलवाणी अवस्था करून टाकली. त्यांनी महादेवाचं चित्र दाखवून त्यांनी काँग्रेसला आणि एकंदरीत इंडिया इंडिया ब्लॉकला हिंदुत्वाशी जोडून दाखवलं, हिंदू धर्माशी जोडून दाखवलं. हिंदुत्व हे बी जे पीचं आहे, इथे त्यांनी हिंदू धर्माशी जोडून दाखवलं. ते म्हणाले की महादेव म्हणजे काय, तर डरो मत, डराव मत, भीती दाखवू नका, निर्भयता आणि अहिंसेचं प्रतीक म्हणजे महादेव आहे, प्रेमाचं प्रतीक महादेव आहे. त्यांचं ते त्रिशूळ आहे ते उजव्या हाताला आहे म्हणाले, उजव्या हाताच्या मागे त्यांनी ते गाडलेलं आहे तिथे, ही अहिंसा दर्शवते. त्यांनी त्यांनी डाव्या डाव्या हाताच्या मागे ते त्रिशूळ गाडलेलं आहे. याचा अर्थ त्यांना जर ॲग्रेसिव्ह असते महादेव तर त्यांनी ते उजव्या हातात धरून ठेवलं असतं असं त्यांनी सांगितलं. आणि महादेवाची अभय मुद्राला मुद्रेला त्यांनी इंदिरा काँग्रेसच्या निवडणूक चिन्हाशी जोडून टाकलं. हे त्यांचं भाषण असताना बी जे पीकडे कुठलीच स्ट्रॅटेजी नव्हती, ती एकच स्ट्रॅटेजी करून आले होते नरेंद्र मोदी म्हणजे त्यांच्या भाषणामध्ये वर वृत्ती आणायचा. तसे त्यांचे सदस्य काही हातावर बोड मोजण्या इतके बी जे पीचे खासदार हा नियम सदतीस नंबरचा, ब्याण्णव नंबरचा हा नियम आहे, अशा रीतीने तुम्ही प्ले कार्ड दाखवू शकत नाही, अशा रीतीने तुम्ही प्रूफ दिल्याशिवाय बोलू शकत नाही वगैरे वगैरे निरर्थक चर्चा का ऑब्जेक्शन आणत होते. आणि तो गोंधळ संपल्यानंतर राजीव राहुल गांधी परत एकदा जोमाने बोलत होते.
त्यांनी अग्निवीरच्या संदर्भात स्पष्टपणे सांगितलं की अग्निवीर म्हणजे काय, एखाद्या म्हणजे बॉन्डेड लेबरसारखं वापरा आणि सोडा ही नीती वापरणी ही ही पॉलिसी असून this is a brainchild of the Prime Minister Narendra Modi. हे नरेंद्र मोदींचं अपत्य आहे आणि याच्यामध्ये देशाचं हरियाणा, पंजाब, उत्तर महाराष्ट्रामधल्या अनेक तरुणांचं जीवन याच्यामध्ये बर्बाद झालेलं आहे. ह्याला ऑब्जेक्शन घेत होम मिनिस्टर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उभे राहिले, पण त्यांचा आग्र त्यांचा मुद्दा देखील त्यांनी खोडून टाकला आणि स्पष्टपणे सांगितलं आमचं सरकार आल्यावर आम्ही अग्निवीर अग्निवीर योजना रद्द करणार. एवढंच बोलून ते थांबले नाहीत, तर त्यांनी रा नरेंद्र मोदींना सांगितलं पण गुजरातमध्ये आम्ही तुम्हाला येत्या निव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हरवत आहोत हे लक्षात ठेवा. हे सर्व बोलत असताना त्यांचा असलेला आत्मविश्वास बघण्यासारखा होता. कळलं की नाही? जी एस टी आणि नोटबंदीचं सांगताना ते पण ते म्हणाले की हे तुमच्या मिनिस्टर्सना पण माहिती नव्हतं, हे तर ब्रेनचाइल्ड. परत ते म्हणाले की this is a brainchild of Narendra Modi, ज्याच्यामुळे एस सी एम म्हणजे मध्यम आणि लघु उद्योगाचं कायमची बर्बादी तुमच्या तुम्ही करून टाकलीत. कारण ते म्हणाले की नरेंद्र मोदी हे बायोलॉजिकल नाहीच आहे, त्यांचं तर ईश्वराशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट, आपका हो गया क्या कॉन्टॅक्ट, असं पण म्हणाले, डायरेक्ट कॉन्टॅक्ट हो गया क्या. नरेंद्र मोदींना वरून कॉन्टॅक्टवरनं ऑर्डर आली की नोटबंदी करा, त्यांनी नोटबंदी केली. त्यांना आलं असं की जी एस टी इम्प्लिमेंट करा, जी एस टी केली. अग्निवीर योजना आणा, तर अग्निवीर आणलं. ईश्वराशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट असलेला माणूस आहे असं ते अत्यंत उपहासाने पण परिणामकारकरित्या ते सांगत होते. अग्निवीर झाल्यावर ते म्हणाले की नीटची एक्झाम बघा, नीटची एक्झाम तर आता ही कमर्शियल ही तर कमर्शियल परीक्षा झाली आहे, ही प्रोफेशनल एक्झाम राहिलेलीच नाही आहे. तुम्ही ही नीटची परीक्षा कमर्शियल करून गरीब विद्यार्थ्यांना डॉक्टर करण्यापासून रोखतात. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्या त्यांची मुलं आता डॉक्टर होतील. आणि ह्याच्यामध्ये ते म्हणाले की ही तर पैसे कमवण्याचा ही तर माफिया आहेत, ही सगळे पैसे कमवणारे. अनएम्प्लॉयमेंटच्या बद्दल म्हणाले की नोकऱ्याच नाही आहेत, तुम्ही लोकांना आपापसामध्ये लढवताय पण नोकऱ्या आहेत कुठे, नोकऱ्याच नाही आहेत. स्त्रियांवरील अत्याचार जो उदाहरण घेताना त्यांनी मणिपूरला त्याच्याशी जोडलं आणि म्हणे मणिपूर हा भारताचा भागच नाही अशा रीतीने तुम्ही वागताय. तिथे जातीय दंगे उद्याले आहेत. मी स्वतः मणिपूरमध्ये गेलो, गेली दीड वर्ष चालले, पण एकदा देखील भारताचे होम मिनिस्टर आणि पंतप्रधान मणिपूरला अजूनही गेलेले नाहीत. याला काय म्हणायचं? याचा अर्थ तुम्ही मणिपूरला भारताचा अविभाज्य भाग आहे असं मानतच नाहीत. परत लोकांची बी जे पीचे काही, आणि सर्वात गोष्ट म्हणजे मुख्य गोष्ट म्हणजे काय, हे करत असताना भारतीय जनता पार्टीचे खासदार जे अगोदरच्या चौदापासून एकोणीसपर्यंत च्या इलेक् चोवीसपर्यंतच्या इलेक्शन लोकसभेच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये मोदी मोदीच्या नावाने जो डंका पेटवत होता ना, काल तो डंका अजिबात नव्हता, तुरळक येत होता. आणि मोदींच्या बाजूने उभे राहिलेले खासदार देखील हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच होते. आणि हा धागा पटकू पकडून ते पड्डीशी म्हणाले की डरो मत डराव मत, ते तुमचे सगळे खासदार आणि इव्हन मिनिस्टर पण या मोदींच्या नीतीला घाबरून आहेत. आहात की नाही घाबरलेले असं म्हटल्यावर एक क्षणभर, जवळजवळ एक मिनिटभर अखंड लोकसभामध्ये स्तब्धता, एकदम शांतता पसरली.
त्यांनी एक एक लक्तर अशी ते काढत होते आणि ते बी जे पीच्या गळ्यातली लक्तर काढत होते. हे लक्तर काढलं, एम्प्लॉयमेंटचं काढलं, अनएम्प्लॉयमेंट झालं, त्यानंतर अग्निवीर झालं, नंतर मणिपूर झालं, कळलं की नाही, नोटबंदी झाली, गुजरातच्या इलेक्शनबद्दल ते बोलले. स्वतःच्या मर्यादा सांभाळून, स्वतःच्या मर्यादा ओळखून परिणामकारकरित्या कसं बोलावं, स्वतःच्या भाषेवर प्रभुत्व नसताना देखील परिणामकारकरित्या कसं बोलावं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राहुल गांधींनी काल लोकसभेत केलेलं भाषण होतं. कुठलाही मुद्दा त्यांनी सोडला नाही, कळलं की नाही, हतबल झाले. जनरली असं असतं की लोकसभेत विरोधी पक्षनेता जेव्हा बोलायला उभा राहतो त्याला प्राईम मिनिस्टर, पंतप्रधान कधीही त्याच्यामध्ये इंटरव्हिन करत नाही. पण कालच्या नव्वद मिनिटाच्या राहुल गांधीच्या भाषणादरम्यान नरेंद्र मोदी अतिशय टेन्शनमध्ये, चिंताग्रस्त दिसत होते. आणि ते जेव्हा म्हणाले की तुम्ही म्हणजे हिंदू नाही, हिंदू सग हिंदू धर्म, हिंदू हिंदूंना तुम्ही हिंसक बनवलंय, तेव्हा नरेंद्र मोदी पटकन उठून म्हणाले की हा तर सगळ्या हिंदू धर्माचा अपमान आहे. तेव्हा ते म्हणाले की नरेंद्र मोदी म्हणजे हिंदू समाज नाही आहे, नरेंद्र मोदी म्हणजे हिंदू समाज नाही आहे, अमित शाह म्हणजे हिंदू धर्म नाही आहे, भारतीय जनता पार्टी म्हणजे हिंदू धर्म नाही आहे, हिंदू धर्म म्हणजे हा सर्वसमावेशक धर्म आहे. सगळ्या बाजूनी त्यांनी अशी भारतीय जनता पार्टीची कोंडी करून टाकली लक्तर उतरवताना की त्यांना प्रत्युत्तर देणारं बी जे पीमध्ये कोणीच नव्हतं. माझ्या दृष्टीने आणखीन एक महत्त्वाचा पॉईंट ज्याच्यामध्ये मला दिसला तो म्हणजे जे मी म्हटलं चौदा ते चोवीसपर्यंत भारतीय जनता पा लोकसभेच्या इलेक्शनमध्ये लोकसभेमधील भाषणाच्या दरम्यान मोदी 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 आणि जे काही ते एकत्रपणे गोंधळ मोदींच्या बाजूने उचलून धरायचे, त्या प्रकारचं वातावरण कालच्या लोकसभेच्या राहुल गांधींच्या भाषणात अजिबात दिसलेलं नाही. हे कशाचं द्योतक आहे? हे द्योतक आहे की everything is not good, every everything is not fair in the Bharatiya Janata Party. त्यांच्या पार्लमेंटरी पार्टीमध्ये जे दोनशे चाळीस खासदार आहे त्याच्या त्यांच्यामधली अस्वस्थता काल प्रकर्षाने दिसून येत होती. जी अस्वस्थता कुठले कुठल्याही प्रकारचा टर्न येणाऱ्या काळामध्ये घेऊ शकेल. त्यातनं भारतीय जनता पार्टीमध्ये पडलेला ह्या ज्या भेगा पडलेल्या अस्वस्थतेच्या भेगा पडल्या आहेत त्यातनं त्यांच्यामध्ये भारतीय जनता पार्टी फुटू पण शकते असं मला काल त्यांच्या भाष त्यांची जी स्तब्धता होती खासदारांची राहुल गांधींच्या भाषणादरम्यान, कळलं की नाही, ती बघून मला वाटलं की everything is not fair in B J P. काही बी जे पीमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. बी जे पीचं बी जे पीला बी जे पीतील बहुसंख्य खासदारांना म्हणजे पंतप्रधान मोदींचं राजकारण पसंत नाही आहे, पण ते मुका मुकामार मूक गळून गप्प बसलेले आहेत हे तिथे प्रकर्षाने जाणवत होते. मित्रांनो, मला जे काही राहुल गांधींच्या भाषणात जे त्यांनी जे ज्या रीतीने त्यांनी बी जे पीची काल लक्तर काढली एक एक, ते बघून मला सतत जाणवत होतं ते म्हणजे राहुल गांधींनी गेल्या दोन वर्षामध्ये ते स्वतः करत असलेले प्रचंड मेहनत, ते त्यांच्याभोवती असलेल्या ॲडवायसरची चर्चा करून त्यांच्यातनं एखादा गोल्डन पॉईंट काढून मग ते बोलत आहेत. शिकतायत, ते शिकलेत, शिक आता शिकत नाही, आता ते शिकलेत. त्यांना भा तीस हजार किलोमीटर भारत भ्रमण केल्यानंतर त्यांना भारतीय समाजाची, भारतीय राजकारणाची, भारतीय सामाजिक स्थितीची पूर्ण कल्पना आलेली आहे. आणि त्यांनी स्वतःच्या पर्सनॅलिटीवर जे काही वेळ खर्च केला आहे, त्यांची जी काय बॉडी लँग्वेज आहे ते ते बघितलं तर असं वाटत होतं की यांच्याकडे आत्मविश्वास अतिशय उच्च कोटीचा आत्मविश्वास आहे, त्यांची देहबोली अतिशय पॉझिटिव्ह आहे, कळलं की नाही. आणि ह्या सर्व गोष्टी ह्या गोष्टी ते बोलत असताना भारतीय जनता पक्षाला प्रश्न पडला की राहुल गांधी पूर्वी जसं म्हणायचं की आता पंतप्रधान मोदींना का पर्याय कोण आहे, ह्याचं उत्तर राहुल गांधींकडे बघून येतं की ह्या माणसाने प्रचंड मेहनत करून स्वतःला मल्लयुद्ध जसं मल्ल जसं तयार होतं तसे आता राहुल गांधी तयार झालेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये ते अखंड हिंदुस्थान म्हणजे साधारण मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये इंडिया ब्लॉकचं जर गव्हर्नमेंट आलं तर राहुल गांधी हे लंबे रेस का घोडा आहे, ते खरगेना प्राईम मिनिस्टर करतील, स्वतः प्राईम मिनिस्टरच्या शर्यतीमध्ये जाणार नाहीत. आणि खरगेना जर त्यांनी प्राईम मिनिस्टर केलं तर S T S C S T O B C अतिपिछडा वर्ग जो काँग्रेसची ट्रॅडिशनल वोट बँक आहे ते ते पाच वर्षामध्ये स्वतःकडे खेचून घेतील आणि पूर्ण बहुमत येऊन ते एकोणतीस दोन हजार एकोणतीसला प्राईम मिनिस्टर होण्यासाठी पुढे येतील असं मला वाटतंय. मित्रांनो, मी जे काय आज त्या भाषणाबद्दल बोललो हे जर तुम्हाला आवडलं असेल, तुम्हाला पटलं असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला कृपया त्याला लाईक, त्याला सबस्क्राईब करा. माझ्या अगोदरचे व्हिडिओची लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन माझे अगोदरचे व्हिडिओ बघा. माझा सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या, माझ्या ट्विटर अकाउंटला म्हणजे एक्सला भेट द्या, तिथे मी निरनिराळ्या विषयावर मग माझ्या प्रतिक्रिया देत असते, त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन नवीन व्हिडिओ घेणार व्हिडिओ मी घेऊन येण्यासाठी घेऊन येईपर्यंत प्लीज टेक केअर.